माझ्याकडे सिजंटा कंपनीची टेट्रिस ही फुलगोबी लागवड केली होती आणि ती नर्सरीतून तेहतीस हजार झाडं आणले मौदा शाही नर्सरीमधून. तर ती टेट्रिस ही गोबी लागवड केली होती. ती गोबी काळे चिट्टे येऊन पूर्ण खराब झाली आणि आम्ही त्या कंपनीवाल्याला बोलवलं की माझी गोबी ही खराब झाली, तर ते म्हणत का आमच्या काही नाही, धुवारीमुळे खराब झाली. तर आमच्याकडे दुसरी पण लागवड होती फुलगोबी व्हाईट पर्ल, त्या गोबीला काहीच असर पडलं नाही, धुवारीमुळे ही खराब नाही झाली. ती कंपनीचाच फाल्ट आहे. सिजंटा कंपनीची टेट्रिस ही गोबी दोन एकरात एकतीस तेहतीस हजार झाडं लागवड केली होती, त्यात पाच पर्सेंट पण चांगली निघाली नाही आणि पूर्ण दोन एकरातील गोबीची नुकसान झाली आहे.
किती नुकसान झालं आहे तुमचं?
तरी चार लाख रुपयाचं.
तुम्ही काही मा याची मागणी वगैरे केली असेल ना?
माझी मा मागणी केली, कृषी अधिकाऱ्यांकडे गेलो होतो आम्ही, तर ते म्हणतात का आम्ही काही करू शकत नाही.
कंपनीवाले काय म्हणतात?
कंपनीवाले म्हणतात तुम्हाला कुठं काय करायचं आहे, केस करायचं आहे ते तुम्ही करत बसा, आमचं काही नाही, ते धुवारीमुळे खराब झाली आहे म्हणतात.